सामाजिक व्यवसाय म्हणून मी आज बोलत हो आहे कारण आज माझ्या भागामध्ये पिंपळी मधला ब्रिज तुटल्यामुळे सर्वसामान्य लोकांचे सगळ्यांचे हाल होत आहेत आणि एक सर्वसामान्य व्यावसायिक म्हणून मी बोलतोय की माझ्या व्यवसायावरती म्हणजे बाकीच्या सगळ्या व्यावसायिकांवरती गाडी धन्यांवरती परिणाम झालेले आहे ह्यासाठी मी आज बोलत आहे खडफोडी एमआयसी कडे जाणारा किंवा दसपटीमध्ये धागाव दसपटीमध्ये जाणारा रोड हा बंद झालेला आहे प्रशासनाला काही पडलेली नाही त्या संदर्भात मी आज तुमच्याशी बोलणार आहे सगळ्यांबरोबर कारण ब्रिज पडल्यापासून आजपर्यंत पाहुणे दोन महिने झाले प्रशासनाने त्याच्याकडे अजिबात लक्ष दिलेलं नाही चिपण तालुक्याचे आमदार असतील कोण चालू रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री असतील किंवा रत्नागिरी सिंधुदुर्गाचे खासदार असतील कोणी याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे खडपोली एम आय डी कडे जाणारा सगळ्या एम आय डी सी मध्ये जाणाऱ्या सगळ्या गाड्या ह्या हे टोटली वाहतूक बंद झाले त्याच्याकडे सगळ्यांनी दुर्लक्ष केला म्हणून मी आज सामाजिक व्यावसायिक म्हणून माझा व्यवसाय हा खडकोली एम आय डी सी वरती अवलंबून आहे म्हणून मी आज हे सगळं तुमच्यासमोर मांडत आहे प्रशासनाने ह्याच्याकडे दुर्लक्ष केलं नसतं तर मला आज ही कंडिशन माझी आली नसती आजपर्यंत मला कधीच असा त्रास झालेला नाही मी आज पस्तीस वर्ष धंदा करतो व्यवसाय करतो त्या व्यवसायामध्ये मला कधीच दोष आला नाही असा प्रकारचा कधीच प्रॉब्लेम आलेला नाही जर खडपोली एम आय डी सी मध्ये जाताना पर्याय मार्ग एक खडपोली आहे आणि एक वालटीमधून आहे जर प्रशासनाची लोक अशा काही गाड्या जर सोडत असतील आम्ही त्यांच्याकडे आजपर्यंत दुर्लक्ष केला ते प्रशासनाचाच हा निर्णय आहे प्रांतांजवळ बोलणं झालं प्रांतांनी सांगितलं की रात्री बारा ते सकाळी पाच वाजेपर्यंत गाड्या ह्या तुमच्या जाऊ शकतील तरीही त्याच्या आडेकाठी येते आणि सर्वसामान्य लोकांच्या गाड्या सोडल्या गा जात नाहीत फक्त ठराविक लोकांच्या गाड्या सोडल्या जातात असं होता कामा नाही हे प्रशासनाने काळजी घ्यावी तर जर हा पूल येत्या सहा महिन्यात जर तयार झाला नाही तर डी सीतल्या बऱ्याचशा फॅक्टरी बंद होतील त्याचे परिणाम माझ्या सर्वसामान्य व्यावसायिकावरती होतील याच्यासाठी प्रशासनाने काहीतरी पर्याय काढावा पालकमंत्री आपलेच आहेत जे खासदार आपलेच आहेत परत आपले आमदार आपलेच आहेत आपले सगळे आपलेच आहेत सर्वसामान्य व्यावसायिकाचा विचार करून तिघांनी प्रशासनावर पकड करून प्रशासनाने तो निर्णय घ्यावा आणि पर्यायी मार्ग येत्या महिन्यामध्ये किंवा पंधरा दिवसामध्ये काहीतरी काढावा अशी माझी विनंती आहे शिजन आपण गाव मध्ये जाणारा तो मेन रस्ता आहे त्या रस्त्याने जाणारे लोक शाळे स्कूलमध्ये जाणारे कॉलेजमध्ये जाणारे त्यांचं नुकसान होत आहे प्लस आपले वयोवृद्ध लोक आहे आणि महिला वर्ग आहे त्यांना सगळ्यांना त्रास होतोय आणि जर ह्या गोष्टी जर झाल्या नाही तर माझा कामगार ज्या कंपनीमध्ये जे कामगार लोक आहेत त्यांचे घर उद्ध्वस्त होतील ते वाऱ्यावरती पडतील ह्याचा विचार प्रशासनाने करावा आणि आपले आमदार खासदार पालकमंत्री यांनी विचार करून पंधरा दिवसात हा निर्णय काय तो करावा असं माझं म्हणणं आहे बसपटीकडे जाणार आहे ज्यासाठी पर्यायी मार्ग हा प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांनी करावा त्यासाठी आमचे करांचे काय योगदान असेल ते आम्ही योगदान करू